25 वर्षीय तरुणाची पूर्णा नदीच्या पुलावरून उडी मारून आत्महत्या. ओम साई फाउंडेशनला तिसऱ्या दिवशी मृतदेह सापडला. जळगाव जामोद तालुक्यातील निमकराड जवळील पूर्णा नदी पात्रामध्ये दिनांक 18 जुलै रोजी दुपारी 25 वर्षीय तरुणाचा मृतदेह शोधण्यास ओम साई फाउंडेशनला यश आलं. दिनांक 16 जुलै रोजी खामगाव तालुक्यातील वाडी येथील 25 वर्षीय तरुण मंगेश कळसकार हा दुपारी 2 वाजेपासून घरून कोणालाही न सांगता निघून गेला होता. त्यानंतर संध्याकाळी माहिती मिळाली की मृतक मंगेश कळसकार यानं माणेगाव येथील पूर्णा नदीच्या लहान पुलावरून नदी पात्रात उडी मारली. 2 दिवस नदीपात्रात ओम साई फाउंडेशनच्या टीमनं अथक परिश्रम घेत मंगेशच्या मृतदेहाचा शोध घेतला आणि दिनांक 18 जुलै रोजी मंगेश कळसकार याचा मृतदेह निमकराड येथील पूर्णा नदी पात्रात शोध पथकाला मिळाला. घटनेची फिर्याद मृतक मंगेशचे काका सुनील जयराम कळसकार, वय वर्ष 45, राहणार सुटाळा, तालुका खामगाव यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली. त्यांच्या फिर्यादीवरून जळगाव जामोद पोलीस स्टेशनला मर्ग दाखल करण्यात आला. या शोधकार्यात ओम साई फाउंडेशनचे अध्यक्ष विलास निंबोळकर, सुभाष पिवळतकर, नितीन ठाकरे, अश्विन फेरड, कृष्णा वसोकार, विष्णू धांडे, राहुल निमकर्डे, कपिल पाटील, सतीश हिंगणगाव यांनी शोधकार्यामध्ये अथक परिश्रम घेतले. यावेळी जळगाव जामोद महसूल विभागानं ओम साई फाउंडेशनच्या रेस्क्यू पथकाला शोध कार्यामध्ये मदत करत, परंतु त्यांना साधं पिण्याचं पाणी सुद्धा उपलब्ध करून दिलं नाही, हे विशेष. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात जळगाव पोलीस करत आहेत.